नमस्कार, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला मोत्याची लक्ष्मीची पावलं कशी बनवायची ते दाखवणार आहे. सर्वप्रथम ही पावलं दिसतात कशी हे आपण बघूया. तर ही लक्ष्मीची पावलं आपण देवघरापुढेही रोज ठेवू शकतो. त्याचप्रमाणे गौरी गणपतीच्या आगमनाच्या वेळेला ह्या पावलांचा वापर आपण करू शकतो आणि लग्नाच्या रुखवतामध्ये आपण सप्तपदी म्हणूनही ह्या पावलांचा वापर करू शकतो. तर आता ही पावलं बनवायची कशी हे पण आपण बघूया. तर ही मोत्याची पावलं आज आपण कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया. यासाठी आपल्याला 4 नंबरचे मोती कलरचे मोती, 4 नंबरचे लाल कलरचे मोती, 30 नंबरचा तंगूस धागा, 7 नंबरची सुई आणि कात्री इतकं आपल्याला सगळं साहित्य लागणार आहे. आता आपण बघूयात कसं बनवायचं. प्रथम मी सुईमध्ये साधारण अर्धा मीटरचा धागा घालून घेतलेला आहे आणि शेवटी आपण साधारण 3 गाठण आपण इथे 3 गाठ मारून घ्यायच्या, म्हणजे आपले जे मोती आहेत ते इथून खाली सरकणार नाही. तर आता आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला <clears throat> एक लाल मोती घ्यावा लागेल, त्याच्यानंतर 3 मोती कलरचे मोती, 1 2 3, त्यानंतर परत एक लाल कलरचा मोती आणि परत 3 मोती रंगाचे मोती. या प्रकारे आपण 8 मोती घालून घेतलेले आहेत. <clears throat> एक लाल कलरचा मोती, 3 मोती रंगाचे, परत एक लाल मोती आणि परत 3 मोती कलरचे, असे आपण 8 मोती घालून घेतलेले आहेत. आता हा जो पहिला मोती आहे लाल रंगाचा, यातनं आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. या प्रकारे आपण ही बाहेर काढून घेतली. आता आपल्याला काय करायचं आहे तर हे जे 3 पांढरे मोती आहेत यातनं परत खालच्या दिशेने आपण सुई परत एकदा बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत धाग्यामध्ये आपल्याला एक लाल मोती आणि 2 मोती कलरचे मोती घालून घ्यायचे, परत एक लाल मोती, म्हणजे एक लाल मोती, 2 मोती रंगाचे मोती आणि परत एक लाल मोती, असे 4 मोती आपण परत घालून घ्यायचे. आता या प्रकारे ह्या परत हे जे 3 पांढरे मोती आहेत ह्या वरच्या पांढऱ्या मोत्यातनं खालच्या पांढऱ्या मोत्यापर्यंत एकाच वेळेला सुई आपण बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, वरच्या साईडने खाली येते मी.
आता हा जो लाल कलरचा मोती आहे सिंगल, याच्यातनं आपण सुई फक्त बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, या प्रकारे आपलं हे पहिलं बोट आणि दुसरं बोट तयार झालं. आता परत तिसरं बोट तयार करण्यासाठी एक लाल रंगाचा मोती, 2 मोती रंगाचे आणि परत एक लाल, असे परत मी परत 4 मोती घालून घेतलेत. आता हे जे 2 पांढरे मोती आहेत या मोत्याच्या वरच्या दिशेने सुई घ्यायची आणि ती खालच्या दिशेने बाहेर काढायची. एका वेळेला दोन्ही मोत्यातनं बाहेर काढायची आहे सुई. या प्रकारे आपला हा इथे तिसरा बोट लक्ष्मीचा पावलांचा तयार झालेला आहे. परत काय करायचं आहे तर हा जो लाल रंगाचा मोती आहे यातनं परत आपण सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत आपल्याला चौथा बोट तयार करण्यासाठी परत आपल्याला काय करायचं आहे, एक लाल रंगाचा मोती, 2 पांढरे आणि परत एक लाल, पांढरा किंवा मोती कोणताही तुम्ही म्हणू शकता. एक लाल, 2 पांढरे, एक लाल. परत आपण 4 मोती घालून घेतलेत सुईमध्ये. परत या पांढऱ्या 2 मोत्यांमधनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढून खालच्या दिशेने आणायची आहे. एका वेळेला दोन्ही मोत्यातनं बाहेर काढून घ्यायची आहे. परत हा जो लाल मोती आहे, आता परत हा जो लाल मोती आहे या मोत्यातनं, सिंगल मोत्यातनं परत आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये एक लाल मोती, एक पांढरा आणि एक लाल असे 3 मोती आपल्याला परत घालून घ्यायचे, लाल, पांढरा, लाल. त्यानंतर परत हे जे 2 पांढरे मोती आहेत यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर, वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे आपल्याला. या प्रकारे आपल्याला इथे जे बोटांचा जो आहे भाग तो आपला पूर्ण झालेला आहे. आता काय करायचं आहे, हा जो धागा आहे आपल्याला ह्या लाल मोत्यापर्यंत हा धागा आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. म्हणजेच ह्या 3 मोत्यातनं आपल्याला सुई फिरवून घ्यायची आहे परत एकदा. आधी मी 2 मोत्यातनं फिरवून घेते आणि नंतर या परत तिसऱ्या मोत्यातनं बाहेर काढून घेते. हे बघा, या प्रकारे हा जो बोटांचा पोर्शन आहे आपला हा कंप्लीट झालेला आहे. आता ही खालची जी लाल पट्टी आहे ही आपल्याला कशी करायची ते बघायचं आहे. यासाठी आता आपल्याला 3 लाल मोती घ्यावे लागतील. 1, 2, 3.
हे 3 लाल मोती घेतले की आपल्याला 1 आणि 2 ह्या 2 लाल मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला 1 आणि 2 या 2 मोत्यांवर काम करायचं आहे, त्यामुळे आपल्याला फक्त धाग्यामध्ये 2च लाल मोती घ्यायचे आहेत, 1 आणि 2. आता इथे व्यवस्थित बघा, इथे मी सुई कुठून काढते ते बघा. हा खालचा मोती आणि हा वरचा मोती या 2 मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची. त्याचप्रकारे हा जो तिसरा लाल मोती आहे यातून सुद्धा एकाच वेळेला 1 2 3, 3 मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, आता परत धाग्यामध्ये मी 2 लाल मोती घेणार आहे. इथे सुद्धा तुम्हाला ही स्टेप कशी करायची हे तुम्हाला परत समजेल. इथे 2 मोती मी घालून घेतले धाग्यामध्ये. परत एकदा 1 2 आणि 3 या 3 मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची. परत मी धाग्यामध्ये 2 मोती घेते लाल आणि परत 1 2 आणि 3 या 3 मोत्यातनं मी एकाच वेळेला बाहेर काढून घेते सुई. आता बघा, आता पुढे आपल्याला मोती नाही आहे, त्यामुळे 1 आणि 2च मोत्याचा वापर आपल्याला करायचा आहे. धाग्यामध्ये मी 2 लाल मोती घालून घेते आणि हे जे 2 मोती आहेत यातच आपण सुई बाहेर काढून घेऊ. हे बघा, या पावलांची आपली ही जी एवढी स्टेप आहे ही पूर्ण झालेली आहे. आता तुम्ही लक्षात घ्या की आपले जे इथे जे राऊंड आहेत ते 1 2 3 4 5 आलेले आहेत आणि पुढच्या स्टेपला आपल्याला जे खालचे व्हाईट राऊंड आहे ते किती घ्यायचे तर 1 2 3 4, आपल्याला 4च पुढच्या स्टेपला राऊंड घ्यायचे आहेत. त्यामुळे आपल्याला काय करावं लागणार आहे की ही जी सुई आहे ती आपल्याला इथपर्यंत फिरवून घ्यावी लागणार आहे. ती कशी फिरवून घ्यायची ते दाखवते मी तुम्हाला. आता ह्या 2 मोत्यातनं 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातनं मी एकाच वेळेला सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घेते.
त्यानंतर हा जो तिसरा मोती आहे या मोत्यातनं सुद्धा आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. म्हणजे एका वेळेला तुम्ही 3 मोत्यातनं जरी काढली तरीही चालेल किंवा 2 आणि मग नंतर 1 असं केलं तरीही चालेल. अशा प्रकारे मी सुई खालच्या दिशेने आणली, आधी 1 आणि 2 या मोत्यातनं बाहेर काढली आणि परत हा जो तिसरा मोती आहे यातनं सुद्धा मी सुई बाहेर काढून घेतली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये परत 3 मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. 3 मी घालून घेतलेत मोती. आता आपल्याला हा एक मोती आणि त्याच्या शेजारचा मोती ह्या 2 मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढायची आहे. हे बघा, आता परत आपल्याला धाग्यामध्ये 2 व्हाईट रंगाचे मोती घ्यायचे, 1 2. आता परत काय करायचं आहे तर हा व्हाईट मोती, हा लाल मोती आणि पुढचा लाल मोती, जशी वरती स्टेप केली आपण तशीच सेम हा खालचा पांढरा मोती आणि हे पुढचे 2 लाल मोती यातनं एकाच वेळेला आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. म्हणजे एका वेळेला आपण 3 मोत्यातनं सुई बाहेर काढतोय, बरोबर. आता परत धाग्यामध्ये मी 2 मोती रंगाचे मोती घालून घेतलेत. परत 1 2 3 या 3 मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. ही स्टेप आपल्याला पूर्ण पावलांमध्ये कंटिन्यू करायची आहे, ह्याच्या व्यतिरिक्त वेगळं असं काहीच नाही आहे. परत धाग्यामध्ये मी 2 पांढरे मोती घालून घेते आणि आता आपल्याला फक्त हा 1 आणि 2 ह्या दोनच मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, ही स्टेप आपली इथली जी आहे दुसरी ती पण पूर्ण झाली आहे. आता खाली बघा आपल्याला काय करायचं आहे. हे बघा, इथे आपली ही जी स्टेप आहे ही स्टेप आपण इथे पूर्ण केली. आता खालचे राऊंड पण आपल्याला 4च घ्यायचे. हे बघा, 1 2 3 आणि 4. त्यामुळे काय करायचं, सुई 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातनं आधी खाली सरकवून घ्यायची आणि इथे सुद्धा परत 1 2 3 आणि 4 पांढऱ्या रंगाचे 4 राऊंड इथे आपण पूर्ण करून घ्यायचे. आता मी खाली सुई कशी सरकवायची ते दाखवते आणि राऊंड तुम्ही पूर्ण करा. हे बघा, 1 आणि 2 या 2 मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घेतली मी.
आता इथे परत काय करायचं आपल्याला स्टेपमध्ये 3 पांढऱ्या रंगाचे मोती घालायचे आणि हा आणि ह्या 2 मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आणि परत हे जे 4 राऊंड आहे ते इथे आपल्याला कंप्लीट करायचे. तुम्ही सुद्धा कंप्लीट करा आणि मी पुढची स्टेप काय करायची ते दाखवते. आता ही जी दुसरी लाईन होती व्हाईट रंगामधली ती पण मी इथे पूर्ण करून घेतली आहे. आता आपण इथे ह्या केलेल्या पावलांमध्ये बघूयात की 1 2 3 4 4चे आपण इथे 2 लाईन, 4 राऊंडच्या आपण 1 आणि 2 लाईन केल्या आणि पुढे आपल्याला 3 3 4 3 राऊंडच्या लाईन्स करायच्या आहेत. म्हणजे याच्या खाली आपल्याला 1 2 3 3च राऊंड घ्यायचे आहेत पांढऱ्या रंगाचे. त्यामुळे आपल्याला काय करावं लागणार आहे, जसं आपण मगाशी स्टेप केली त्याचप्रमाणे 1 2 आणि 3 या 3 मोत्यातनं आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. त्यामुळे मी आता परत करते, हे 2 मोती आणि हा तिसरा मोती मी एकाच वेळेला सुई बाहेर काढून घेते. हे बघा, 1 2 3 या 3 मोत्यातनं मी सुई बाहेर काढली. आता आपल्याला 3चाच राऊंड घ्यायचा आहे म्हणून परत 1 2 आणि 3, 3 मोती मी घालून घेतलेत सुईमध्ये. आणि आपण जी स्टेप केली त्या स्टेपप्रमाणे 1 आणि 2 या 2 मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची, 1 आणि हा पुढचा दुसरा. आता परत काय करायचं आहे, धाग्यामध्ये 2 पांढरे मोती परत घालून घ्यायचे आहेत, 1 2 आणि 1 आणि 2 आणि 3, 1 2 3 या 3 मोत्यातनं आपल्याला परत सुई बाहेर काढायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे पावलं बनवायला. तुम्हाला एकदा जर राऊंड करता आले ना तर पूर्ण पाऊल हे राऊंडवरच आहे. ही बोटं सोडली तर पूर्ण आपल्याला खाली राऊंडच बनवायचे आहेत. आता परत आपल्याला 2 पांढऱ्या रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत परत एकदा, 1 2 आणि आपण शेवटची स्टेप करतो त्याप्रमाणे या दोनच मोत्यातनं एका वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, याप्रमाणे माझा हा 3 राऊंडचा ही जी एक पट्टी आहे ही पण आपली तयार झाली आहे. आता आपण ओरिजिनलमध्ये बघू 3 राऊंडच्या किती पट्ट्या आहेत त्या. तर 3 राऊंडची ही एक पट्टी, ही दुसरी आणि ही तिसरी, ह्या 3 पट्ट्या आपल्याला पांढऱ्या रंगातच बनवायच्या आहेत. मग काय करायला लागेल आपल्याला, तर ह्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि इथला 3 राऊंडचा एक पट्टी तयार करायची. परत इकडून 2 मोत्यातनं परत सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आणि अजून एक पट्टी तयार करून घ्यायची. याप्रमाणे तुम्ही सुद्धा ही एक पट्टी आपली रेडी आहे, अजून 2 खालती पट्ट्या बनवा 3-3 राऊंडच्या आणि पुढे काय करायचं ते मी तुम्हाला सांगते.
आता बघा, या पावलाप्रमाणे इथे आपण परत 3चे जे राऊंड आहेत त्याच्या मी 1, 2 आणि 3, 3 लाईन्स इथे मी तयार करून घेतल्या आहेत. तर खालच्या स्टेपमध्ये काय करायचं आहे आपल्याला, ह्या 3च्याच लाईन बनवायच्या आहेत, 3चेच राऊंड्स बनवायचे आहेत आपल्याला, पण ते लाल रंगात बनवायचे. त्यामुळे आता इथे माझी सुई आणलेली आहे मी या मधल्या पांढऱ्या मोत्यात. आता आपल्याला 3 लाल रंगाचे मोती घ्यायचे आहेत, 2, 3, 3 मोती घालून घेतलेत मी. आणि ह्या मोत्यातनं आणि ह्या मोत्यातनं, ह्या 2 मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढायची. तिसऱ्या मोत्यातनं नाही, ह्या पहिल्या आणि दुसऱ्या दोनच मोत्यातनं सुई मी बाहेर काढली आहे. आता परत आपल्याला धाग्यामध्ये 2 मोती घ्यायचे आहेत आणि 1, 2, 3 या 3 मोत्यातनं एकाच वेळेला बाहेर काढायचे. 1, 2, 3, 3 मोत्यातनं मी एकाच वेळेला बाहेर काढले. आता परत धाग्यामध्ये 2 लाल मोती परत घालून घ्यायचे आणि आपण शेवटची स्टेप करतो त्याप्रमाणे 1 आणि 2 ह्या दोनच मोत्यातनं आपल्याला बाहेर काढून घ्यायचे. आता आपल्याला ही जी आपली 3 राऊंडची जी एक पट्टी तयार झाली आहे ना, तर इथे खालीसुद्धा आपल्याला लाल रंगाचेच 3 राऊंड करायचे आहेत परत. त्यामुळे 1, 2 या दोनच मोत्यातनं मी परत खाली काढून घेते सुई. या 2 मोत्यातनं मी खाली सरकवली आहे सुई. परत धाग्यामध्ये आपल्याला 3 लाल मोती घालायचे आणि 1 आणि 2 या दोनच मोत्यातनं आपल्याला सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे. परत धाग्यामध्ये 2 लाल मोती घ्यायचे आहेत आणि 1, 2, 3 ह्या 3 मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढायची आहे. आता परत धाग्यामध्ये 2 लाल मोती घ्यायचे आहेत आणि 1 आणि 2 या 2 मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, आता जवळजवळ आपलं पाऊल इथे पूर्ण झालं आहे. आपल्याला फक्त खाली इथे एक मोती आणि इथे एक मोती असे 2 मोती घालून इथे आपल्याला धागा अडकवून घ्यायचा आहे. तर ह्या दोन मोत्यातनं मी खाली सुई काढते. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, धाग्यामध्ये फक्त एकच लाल मोती घ्यायचा आहे आणि हा जो नेक्स्ट मोती आहे या मोत्यातनं सुई एकाच बाहेर काढून घ्यायची आहे.
परत आपल्याला धाग्यामध्ये एक लाल मोती घ्यायचा आहे आणि ह्या एका नेक्स्ट मोत्यातनं आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपलं पाऊल पूर्ण झालेलं आहे. या प्रकारे ही सुई काय करायची, आपण फिरवून घ्यायची आहे मोत्यामध्ये, म्हणजे आपलं जे पाऊल आहे ते एकदम घट्ट बसेल, मोती ह्याचे सरकणार नाहीत जास्ती. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही फिरवून घेऊ शकतात. मी 2-3 मोत्यातनं फिरवलं आहे. आता गाठ कशी मारायची ते परत एकदा दाखवते. हे खाली धागे असतात, यातनं मी सुई खालच्या दिशेने वर काढून घेते. खालच्या दिशेने मी वर काढून घेतली सुई. यानंतर हा जो आपल्या इथे राऊंड आला आहे ना, यातनं मी सुई अशी आतमध्ये घेते, म्हणजे गाठ बसेल व्यवस्थित. अशी आतमध्ये घ्यायची आणि इथे हे जे आहे हे असं ओढायचं. हे बघा, इथे आपली सुई, इथे आपली गाठ बसली आहे. आणि आता हा धागा जो आहे हा इथे कट करून घ्यायचा आहे. या प्रकारे हे आपलं पाऊल इथे तयार झालेलं आहे. याच प्रकारे तुम्ही दुसरंही पाऊल बनवून घ्या. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पाऊल तुम्ही दोन्ही दिशेने वापरू शकतात, म्हणजे एकच पाऊल तुम्ही दोन्ही दिशेने वापरू शकतात. त्यामुळे कोणी असं म्हणेल की मॅडम तुम्ही फक्त एकाच साईडचं पाऊल दाखवलं, दुसऱ्या साईडचं कसं बनवायचं, तर असं काहीही नसतं. एकच पाऊल तुम्ही दोन्ही दिशेने असं वापरू शकतात. तर हेच मी असं इकडे ठेवलं आणि ह्या दिशेने पण आपण हे वापरू शकतो. एकच पाऊल बनवलं आहे मी हे. तर तुम्हीही हे बनवून बघा. तुम्हाला जर बनवता आलं, आवडलं हे, तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जर काही याच्यामध्ये अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी नवीन व्हिडिओ बनवून तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.